मैदानात का आणले?
उगाच दाखवाय हौसनं, आपले गा आपली कला कशी दाखवायची, हा जनतेनं बघावा.
बरं, गावाला हौसन दाखवायला. बर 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 बर, नाही मिळणार.
घरात ठेवल्यावर बघा मिळणार आहे का? मग समोरासमोर एकदा बघू द्या म्हणलं कसं असतंय.
किती शांत उभं राहिले.
लय शांत.
मित्रांनो, मी आता सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील फळवणी या गावामध्ये आणि मित्रांनो तुम्ही पाहू शकता हे आदत आहे, ह्याचं नाव राजा आहे.
सहा महिन्यात
अं, सहा महिन्याचंच आहे, फक्त नंदेश्वरचं आहे. तर तुम्ही पाहू शकता की ते गाडीच्या पाठीमागं पण पळत आहे आणि आमच्याबरोबर एकटं स्वतः चालत येते. हे राजाचे मालक आहेत. तर आपण बघा कसं येतंय ते पाठीमागं. चल राजा.
चालेल चालेल.
आणि इतकं सुंदर असं की सगळ्या मैदानाचं, संपूर्ण मैदानाचं त्यांनी लक्ष वेधून घेतलं. अतिशय सुंदर असं चालतंय मालकांसमोर त्याच्या बघा. आणि दुचाकी गाडी, त्या गाडीच्या पाठीमागं सुद्धा ते अतिशय वेगानं धावतंय. फक्त सहाच महिन्याचे, खास त्यांनी मैदान दाखवायसाठी आणलंय आज इथं. आता आम्ही इथं थोडंसं बसून चर्चा करूया. दादा बसा इथं.
होय.
दादा, काय सांगाल, तुमचं नाव काय, गाव कुठलं?
विश्वा विश्वास नाना कांबळे, मुक्काम पोस्ट नंदेश्वर, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
जिल्हा सोलापूर. आणि गावाचं नावच काय?
नंदेश्वर.
नंदेश्वर. म्हणजे महादेवाचाच आशीर्वाद आहे तुम्हाला. आणि हा नंदेश्वरचा राजा आहे मित्रांनो.
महादेवाचा आशीर्वाद.
सबंध मैदानाचं लक्ष वेधून घेतलं. जबरदस्त पब्लिक आहे या मैदानामध्ये. हे मालक जसे चालतील त्यांच्या पाठीमागे तसं तो चालतं. त्यानंतर ते दुचाकीवरती जसे जा दुचाकीवरती जसे गाडी फिरवतात तर तशा पद्धतीने तो त्या पद्धतीने जातोय. आणि अतिशय सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं. काय सांगाल, ही कुठली कुठली खरेदी काय?
ही खरेदी घरच्या गाईच आहे.
घरच्या गाईचं आहे.
हा,
घरची गाई कुठल्या ह्याच्यात मोडते?
खिलारमध्ये,
खिलारमध्ये. कुठली खिलार पण? प्युअर खिलार का?
प्युअर खिलारमध्ये.
प्युअर खिलार. आणि हा कशात मोडतो?
हा खिलारमध्ये आहे, प्युअर खिलारमध्ये.
प्युअर खिलारमध्ये. बर बर. आणि काय सगळे सगळे तुम्हाला बघतायत, तुमच्या जवळ येत आहेत, काय म्हणत होते आता?
हा, सगळे पब्लिक विचारतात कसं काय सांभाळून याला सव कशी लावली आहे, काय भानगड आहे, काय केलं.
बर, तुम्हाला किती वर्षापासून बैलगाडी शर्यतीचा किंवा गोवंशाचा छंद आहे सांभाळण्याचा?
गोवंशाचा लहानपणापासून वडिलार्जितच ही गोवंशाचा छंद आहे.
बरं, मग तुमच्याकडं कायम गाय असतात आणि त्यामधले शर्यतीचा छंद आहे का नुसतं गो?
कायम गाय असती एक. हा, शर्यतीचा छंद बिन गो शा हे सांभाळायची बी गाय.
बरं, किती किती बैल होऊन गेली तुमच्या ह्याच्यामध्ये?
इथून मागं ह्याच्या अगोदर दोन कालवडी झाल्या त्या ह्याच गायच्या, आणि ह्याच्या अगोदरचं एक खोंड एक होतं, हां ते पण इकले, ते कालवडी बी इकले.
हां हां बरं बरं हां हां आणि ह्याला सात महिन्याचं आहे.
हे आता सात महिन्याचं आहे, सहा महिन्याचं. हां, ट्रेन पहिल्यापासून सवयच त्याला, ती जातच नाही कोणीकडे.
एवढं ट्रेन कसं काय केलं सहा महिन्यात? हां,
शाण्या बैलाचा वासरू आहे ना हे.
शहाण्या बैलाचं आहे. बरं बरं.
हां, पैदाशी लवंगी उत्तम कांबळ्याचा खाजा म्हणून बैला त्याचा आहे पैदाशी.
कोणाची पायदास आहे? खाज्याची पायदास आहे. बरं बरं.
हा, खाजाची पैदाशी.
आणि त्या गाईचं येत किती होतो?
हे आता पाचवे, ही चौथी आता हे गायचं.
बरं, पहिलं काय झालं?
पहिला खोंड झाला, पुन्हा दोन कालवडी झाल्या, ही खोंड झाला.
कालवडी झाली. आता हे खोंड झाला राजा. राजा इकडे चल या, बोलव की.
ही राजा आहे, चले.
बघा मित्रांनो कसं बोलवलं की येतंय, मालकाच्या हाकेला बरोबर येतंय. हा बरं.
हा, मग
आणि काय मग का आणलं मैदानात, का आणलंय?
उगाच दाखवाय हौसनं, आपले गा आपले कला कशी दाखवायची, हा जनतेनं बघावा.
बरं, गावाला हौसन दाखवायला. बर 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 बर.
घरात ठेवल्यावर बघा मिळणार आहे का?
नाही मिळणार.
मग समोरासमोर एकदा बघू द्या म्हणलं कसं असतंय.
किती शांत उभं राहिले.
लय शांत, मी हल्लो का हल्लच ते.
नाव काय तुमचं संपूर्ण आणि गाव?
विश्वास नाना कांबळे, मुक्काम पोस्ट नंदेश्वर, नंदेश्वर
नंदीपूर, नंदेश्वर. आणि कुठं राहता नंदेश्वरमध्ये प्रॉपर?
गावातच आहे प्रॉपर.
गावातच, इंदिरानगरला.
हा, इंदिरानगरला राहतोय. हा, मातंग समाजात आहे, गरिबीतनं सांभाळले.
बर बर. आणि बर, गरीब आहे, सर्वसामान्य कुटुंबातलं आहे तुम्ही.
हा हा, जमीन नाही काय नाही काय नाही, खाद्य ही विकत घेऊन असं रानात आणायचं, त्याच्यावर सांभाळ एकदम.
बरं, असू द्या, जमीन काहीच नाही. बरं, मग कसं काय यांचं खाय खायचं वगैरे? बर बर बर. काय आनंद कसा आहे तुमच्या मागे गाडीच्या मागे? तिला ट्रेन कसं केलं टू व्हीलर मागे?
तेव्हा ते खाया घातलेलं बी हे सगळंच माझं फिटलं वाटतंय ना, गाडीच्या मागं पळायला का.
होय, कधीपासून पळायला लागला गाडीच्या मागे?
हा, ही गाडीच्या मागे चार महिन्यात असल्यापासून पळते.
चार महिने. कसं काय सवय लागली?
आईला सोडून येते, आई तिकडे असली तर मी इकडे उभं राहिलो, आईकडे जात नाही, माझ्याकडे येते पळून.
बरं बरं. आता काय करायचं ठरवलं त्याला?
काय नाही आलं गिरायक तरी खायचं
बर, मी कायच ठरवलंय. बरं बरं बरं. कसं पळतंय काय काय फेरा बिरा काढला का नाही?
पळते बघा आता मैदानात फेरा बिरायला आता दाखवतोय फेरा, बघा कसं काढतोय, फास्ट काढतोय.
बरं बरं. मित्रांनो त्यांची इच्छा आहे की गट संपून झाल्यानंतर टू व्हीलरच्या पाठीमागे त्यांना ते धावत आणून फाटीतनं दाखवायचे सगळ्यांना. काय मागणी बिगणी आता आता बघितलं बघितलंच कोण आलं का नाही मागायला?
मागणी आलती, विचारत होती, मागत नाही, विचारत होती किंमत.
काय म्हणत किंमत विचारत होती का? का इथून मागे सगळी विकलीच का का जिथं?
हा, सगळे विकलीत, काय सुद्धा ठेवलं नाही.
बरोबर. कुणा कुणाला विकली?
एक इथं हळदहिवडीला एक पाडी गेली, कोल्हापूरला एक पाडी गेली, आणि खोंड गेला कर्नाटकात.
बर,
हा, ते पळायला जाय आता.
कर्नाटकात. कशात येतो आता, पळतो का काय काय सर? पळायलाच आहे. बरं, कर्नाटकात पळतो. बरं. किती वर्षाचा हे सगळाच नाद एक गोवंशचा सवर?
ही गोवंशच आहे, मला लागलेला म्हणजे बालपणापासूनच नाद आहे गोवंश.
बर बर.
हा, एक गाय सांभाळणे केला दारात, एकच गाय दुसरी ही एकच पहिल्यापासून एकच.
एकच गाय. किती गाय झाल्या का पहिल्यापासून?
बारकी होती अगोदर, बाद झाल्या, मेले काय.
बर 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 बर. अतिशय सुंदर देखणा असा नंदेश्वरचा राजा आहे. सबंध मैदानाचं लक्ष वेधून घेतलं. बघा किती तिकडे प्रेक्षक दाखव, इकडे फॅन्स दाखव, ही बघतायत बाकीचे सगळे बैल मालक आहेत ते मैदानातले बघतायत, त्याला बघायला आल्यात. म्हणजे इतका असा सुंदर आहे का नाही काय सांगायला नको, भारी एकदम चांगला मैदानात भविष्यामध्ये ते पळताना दिसेल.
राजा इथं आहे मी.
आता तुमची इच्छा काय की त्याला फाटीतनं पळवायचं कडे पळवायची इच्छा आहे.
फाटीतनं पळवायची इच्छा आहे, बाकी काय, एवढी संधी मिळावं पंचाने द्यावं.
बर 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 पंचांन देतील, तुमची अं, अपेक्षा पूर्ण होईल.
हम्म.
हे गट पळून आल्यानंतर निश्चित जावा तुम्ही, त्यांना रिक्वेस्ट करा. आणि हे गट झाले का नाही की मग जावा तुम्ही गट खाली जायच्या अगोदर.
हा
शेवटचा गट पळून आला की मग जावा.
हा
त्याचा व्हिडिओ बघा गाडीच्या पाठीमागे पळताना, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. अं, दादा तुमचा मोबाईल नंबर सांगा की.
त्र्याहत्तर पंच्याऐंशी एकाहत्तर ऐंशी एकोणसत्तर.
हम्म. हा ऐंशी एकोणसत्तर. पद्धतीने त्यांनी अं, हे अं, वासरू तयार केलेले, संगोपन कसं केलंय, कसं शहाणं केलंय आणि किती माया ह्या वासराला तुम्ही पाहू शकता. धन्यवाद मित्रांनो.
प्रसन्न शिवाय विषय मायणी पावती क्रमांक सहाशे एकोणीस. गाडी क्रमांक अडुसष्ट तास क्रमांक तीन अंबिका माता प्रसन्न टोणके बंधू कुरुडवाडी पावती क्रमांक सहाशे सोळा. गाडी क्रमांक अडुसष्ट तास क्रमांक चार दावजी पाटील प्रसन्न बापू क्रमांक सहाशे सात. गाडी क्रमांक अडुसष्ट तास क्रमांक पाच नामेर मधले कुडवले पावती क्रमांक सहाशे पंधरा. गाडी क्रमांक अडुसष्ट तास क्रमांक सहा तानाजी गायकवाड प्रसन्न खंडोबा प्रसन्न उत्कर्ष संतोष मोरे चेअरमन लोटेवाडी पावती क्रमांक सहाशे चार. हा या बैलाचा गट क्रमांक अडुसष्ट आहे. ते आपलं लावा. क्रमांक एकोणसत्तर आहे का? एकोणसत्तर मध्ये गेला उत्तरेश्वर प्रसन्न सागरभाऊ पवार के मी चाचा बजरंग पवार पावती क्रमांक सहाशे एक. करडोड पावती क्रमांक सहाशे नऊ. गाडी क्रमांक एकोणसत्तर तास क्रमांक हलगेवाले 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 ए हलगेवाले ए पोरा काय ऐकायला नका का? त्यांना वाटतंय कुस्तीतला पैलवान आल्यागत चालू आहे त्यांचं. गाडी क्रमांक एकोणसत्तर तास क्रमांक तीन जय भवानी प्रसन्न खंडोबा प्रसन्न उत्कर्ष संतोष मोरे चेअरमन लोटेवाले पावती क्रमांक सहाशे पाच.
ए वर.
गाडी क्रमांक एकोणसत्तर तास क्रमांक चार सारिका अंकुश बुदावले उंबराज केचे जांभूर पावती क्रमांक सहाशे अठरा. गाडी क्रमांक एकोणसत्तर तास क्रमांक गाडी क्रमांक सत्तर शेवटचा गट आहे का? सत्तर मध्ये तास क्रमांक एक जयमान प्रसन्न महाकाल ग्रुप लिंगिवडे पावती क्रमांक सहाशे अकरा. गाडी क्रमांक सत्तर तास क्रमांक चार जय वर्मा प्रसन्न डॉक्टर राहुल यमगर विजय केसकर केस केसकरवाडी पावती क्रमांक सहाशे चौदा. गाडी क्रमांक.